नमस्कार सगळ्यांना, मायलेकींच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजचा व्हिडिओ खास आहे गौरीचा ओवसा. तर गौरीचा ओवसा म्हणजे काय थोडक्यात सांगते. तर अशा पद्धतीने सगळ्या बायका मस्त नटून थटून आमच्या घरी आलेल्या आहेत. ही आहे आपली मानाची गौराई. गौराईसोबत गणपती आणि आपले साक्षात ग्रामदैवतसुद्धा गावचे विराजमान आहेत. तर या नवीन सुनबाई आहेत. नवीन लग्न झालेल्या मुलींचा ओवसा हा फार महत्त्वाचा सण असतो. कोकणातली ही पारंपरिक पद्धत आहे. अशा पद्धतीने ही पाच सुपं विशेषतः नवीन लग्न झालेल्या मुलींसाठीच आहे की त्यांची पाच सुपं भरायची असतात. या सुपामध्ये फुलं, पानं, फळं अशा वेगवेगळ्या भाज्यांनी हे सूप भरलेलं असतं आणि त्याने त्या गौराई मातेची पूजा करायची आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण गौराई मातेला ओवसलेला आहे. ओवसणे म्हणजेच गौरीचं पूजन करणे. तर ओवसा हा कोकणातला अतिशय महत्त्वाचा असा सण असतो. या सुपामध्ये गौरीला ज्या ज्या वस्तू आवडतात, फळं, भाज्या त्या सुपामध्ये ठेवलेल्या असतात आणि त्याने गौरीचं पूजन केलं जातं. गौरी म्हणजेच साक्षात पार्वती आणि पार्वती माता आपल्या भक्तांना आशीर्वाद देत असते आणि या आदिशक्तीची पूजा आपण या दिवशी करत असतो. तर सगळ्या बायका मिळून मस्तपैकी पूजा करतात छान आणि मग आपापल्या घरी जातात. नवीन उत्सवाला आपल्या पतिदेवांना, आपल्या आईवडिलांना, नातेवाईकांना ही सुपं घेऊन जातात. ही सुपं, पाच सुपं डोक्यावर अशी उचलायची असतात. तुम्हाला शेवटी बघायला मिळेल. डोक्यावर घेऊन ती आपापल्या नातेवाईकांकडे सुनबाई जात असते. माहेरी जाते ओसा घेऊन, सासरी जाते. ज्यांचा माहेरी होतो ते सासरी घेऊन जातात. तर अशी ही कोकणातली अतिशय सुंदर अशी प्रथा आहे. आता या सगळ्या या सुपांना संकल्प सोडतात आणि या संकल्प सोडून झाल्यानंतर मग ते वाण आपण देवीला देवीसमोर ठेवणार आहोत किंवा आपल्या देवांसमोर ठेवणार आहोत. अशा पद्धतीने संकल्प सोडला जातो आणि मग प्रत्येकजण आपापल्या घरी जाते. आणि मग रात्री असतं जागरण गौरीचं. मग मस्त फुगडा, झुम्मा फुगडी, नाचगाणी होतात. आणि अशा पद्धतीने हा कोकणात गणेशोत्सव, गौरी उत्सव मोठ्या श्रद्धेने पार पडतो. तर कसं वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि आमचा व्हिडिओ शेअर करा. Thank you. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा, या नवीन सुनबाई आता ही पाच सुपं घेऊन निघालेल्या आहेत. एक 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 करून सगळ्यांना देणार वाण म्हणून.